मिरजेत रिक्षा कडकडीत बंद, छप्पन्न रिक्षा स्टॉपवर शुकशुकाट, विद्यार्थी वाहतूक एक दिवस तर प्रवासी वाहतूक बेमुदत बंद. सायंकाळी बैठकीत होणार निर्णय, रिक्षा संघटना पदाधिकाऱ्यांची माहिती आणि बातमी आहे मिरजवरून. परिवहन वर्गातील सर्व वाहनांना योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण करण्यासाठी प्रतिदिन विलंब शुल्क पन्नास रुपये या केंद्र सरकारच्या निर्णयावर रिक्षा संघटना आक्रमक झाल्या आहेत. हा निर्णय मागे घेण्यात यावा यासाठी रिक्षा संघटना आणि SANGLI रिक्षा कृती समिती यांनी बेमुदत रिक्षा बंदचं आंदोलन आजपासून सुरू केलंय. मिरज शहरातील छप्पन्न रिक्षा स्टॉपवरील एक हजार दोनशे पस्तीस रिक्षा चालकांनी या कडकडीत बंदला प्रतिसाद देत बंद पाळला. गजबजलेले रिक्षा स्टॉप रिक्षा नसल्याने ओस पडले होते. विद्यार्थी वाहतूक एक दिवस बंद तर प्रवासी वाहतूक बेमुदत बंद ठेवण्यात आली. कडकडीत बंदचे आवाहन करण्यासाठी प्रत्येक रिक्षा स्टॉपवर पदाधिकारी जाऊन रिक्षा बंदचे आवाहन करतायत. या बंदला शंभर टक्के प्रतिसाद मिळालेला असून मिरज रिक्षा संघटनेचे अध्यक्ष मनसूर नदाफ, शंकर इंगळे, शकील सय्यद, पांडुरंग कोळी, सोमनाथ मोरे, लक्ष्मण जावेर, इरफान बागवान, मिरज रिक्षा संघटना तसेच SANGLI जिल्हा रिक्षा कृती समिती पदाधिकारी उपस्थित होते.
मी मनसूर दस्तगीर नदाफ, मिरज रिक्षा संघटना अध्यक्ष आणि आज SANGLI जिल्हा रिक्षा कृती समितीतर्फे पूर्ण SANGLI जिल्हा बंद ठेवण्यात आलेला आहे. बंद ठेवण्याचं कारण सरकारने जे आमच्यावर पन्नास रुपये दंड लागू केलेला आहे ते आम्हाला मान्य नाही व ते आम्हाला न पेलणार आहे. त्यामुळे आम्ही आज रिक्षा बंद केले आहेत आणि मिरज शहरामध्ये छप्पन स्टॉप आहेत आणि पूर्ण SANGLI जिल्हा SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये एकशे सत्तावीस स्टॉप कार्यान्वित आहेत. आता आणि पंधरा वीस स्टॉप रजिस्टर झालेले आहेत. एकशे पस्तीस ते एकशे चाळीस रिक्षा स्टॉप आहेत SANGLI मिरज कुपवाडमध्ये व पूर्ण SANGLI जिल्ह्यामध्ये धरले चारशे बारा रिक्षा स्टॉप आहेत. हे सगळे SANGLI जिल्हा रिक्षा बंद केलेला आहे. आज एक दिवशी विद्यार्थी वाहतूक बंद ठेवलेला आहे आम्ही आणि प्रवासी वाहतूक हे बेमुदत मागणी केलेली आहे. त्या प्रवासी वाहतूक हे बेमुदत ठेवलेलं आहे आम्ही. पण प्रवासी वाहतूक बेमुदत करायचं का आजच्या दिवस करायचं हे संध्याकाळी सहा वाजता त्या सोळा संघटना एकवटलेल्या आहेत SANGLI जिल्ह्याच्या, त्या सगळे एकत्रित बसून काय तो निर्णय घ्यायचा आहे. आणि आम्ही हे निवेदन आमच्या मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. आणि आज हे शांततेने प्रत्येक छप्पन स्टॉपवर जाऊन मिरज शहराच्या वतीनं छप्पन स्टॉपवर रिक्षा बंदचं आवाहन केलेलं आहे व पूर्ण रिक्षा संघटना रिक्षा स्टॉपवाल्यांचं किंवा रिक्षा अध्यक्षांचं रिक्षा संघटनेचं मिरज शहरातील रिक्षावाल्यांचं पूर्ण सहकार्य मिळालेलं आहे. आज मिरज शहर संपूर्ण शंभर टक्क्यांनी बंद झालेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.